कारण पहिल्या वेळेस येताना कुणीतरी एका माणसाने आपल्या महिलांना थोडा काय काय म्हणलं होतं?
काय आता म्हणतात ना, बोलणाराचं तोंड धरता येत नाही, मारणाराचा हात धरता येतो.
होय.
असं आहे ना. काय त्याला पटलं ते बोलला, म्हणजे प्रत्येकाचे
प्रत्येकाची एक विचारधारा वेगवेगळ्या असतात.
हा विचार हे वेगळे असतात. आता काय झालेलं आहे, आताच्या कलियुगात पाप करणारे जास्त येत आणि पुण्य करणारे कमी येत. त्याच्यामुळं का ते पापानेच बोलला होता तो माणूस. येणार आहे.
तर आता बिराड गोडाऊन खाली उतरवून घेतलं आणि पाऊस पडायला सुरुवात झाली. तर बाणाची चालली जरा धावपळच. आता हे काट्या कुट्या ठोकून घ्यायची आणि आपला ह्यो बंगला तयार करायचं चाललंय बाणायचं.
चाललंय चाललंय की बंगला करायचा का?
हा होय सागर, काय चाललंय आजचं? हा होय, आज वाडा मागच्या मजलीनं पुढच्या मजलीला आला आणि गोडाऊन खाली बिराड घेता घेताची पावसाने सुरुवात केली.
बंगला करायचा.
तर कसं तरी माचळ बिराड लावलं आणि लगेच वरनं पाल टाकून घेतलं. आता सर्व हे काय भिजलं असतं. आता बाणा घेते ठोकून कडकडनी. एक 10 मिनिटं लेट झाला असतं बिराड तर.
चांगला आता काला मलिदा
हा.
हा होय सागर, सागर तर गोडा गोडा भिजला असता वाटतं.
सगळंच भिजून बसला मलिदा झाला आता झाला.
होय सागर,
मग काय
ते का तिकडं पण चाललंय त्या वहिनींचं पाल देऊन घ्यायचं. ते एकट्याच आहे सध्या. तिकडं बिचकुले मामाचं पण त्यांनी पाल दिलं. आता पाणी बघायला लागल. सरपण येता येताच आईने फॉरेस्टामधून आणलं चुलीला दगडी आणि नंतर आता स्वयंपाक आपल्याला करायचा इथून पुढं. तर गाय गडबडीत वाघर दिली कोकराची आणि वरून पाल टाकून घेतलं, कारण कोकरी पण भिजतेलं. तर काही एक टायमाला असा बिराडावर पाऊस लागतो. तर आता एवढा जागा कोरडा राहिलाय, बाकीचा सगळा भिज आहे.
चांगलं बसून लयच गप्पा बोल रंगल्या.
हा
चांगलं गप्पा चालल्या तुमच्या पालात बसून.
<laughs> बाणा ठोकते कडे. मी पण भिजलो कोकराची वाघर द्या देतानी, वरनं पाल पण दिलं गाय गडबडीत. आणि आता येऊन बसतोय पालात. तर बाणा चाललंय आता तिकडं वहिनींची पण दहीन चालली. त्या ते एकट्याची दा त्यांचं बिराड आमच्या सोबत आहे. सागर भिजला असताना तू आता बाबा गोड्या वाजता तर भिजला असताना. <laughs> सागरचं तर बरं बंगल्यालाच वर हात पोचतोय ना सागर. होय, ट्रॅक्टर तर कसा पण चालतोय. भिजली वाटतं बाणा. होय भिजली.
हा भिजली ना पाणी.
तिथं लाव गं बाईने काय झाली वाईट डाल.
पावसाने पण अगदी दमदार हजेरी चालू केली. एक आम्ही 10-15 मिनिटं उशिरा आलो असतो तर गोडवले गोड्यावरचं बिराड भिजलं असतं आणि नंतर मग पाऊस उघडला, गोड्यावनं खाली उतरावं लागलं असतं, नाही तर मग चालू पावसात उतरावायला लागतं, असं होतं.
गळतंय. सगळं गेलं असतं भिजून. मागं गेलं का पाणी?
वय आहे, वय आहे चालू पावसात
आणि दारग्यात वतायचंय. हा मग काय आहे, चालू पावसात सुद्धा असं चालायला लागलं असतं. आता मेंढक्यांची तर काय तरा झाली असं.
मेंढका आता भिजून येणार.
भिजून गं केलं सारं.
तर आज पाणी पण इथं काही जवळपास नाही, तर कोंबड्या पण सगळ्या डालग्यात होत्या, ते आता येऊन उभे राहिलं ताई थोडं निवाऱ्याला.
गळतंय भांड्यात गळतंय पाणी.
तर बाण आणि कडई भांडी लावली आपले तणावीवरून पाणी येतं मग
अरे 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 खालीच गळलं का काय म्हणावं. तिथं काय अरे
नेमके लावून अशी जिथलं पाणी येतं तिथलं.
चांगलं आहे.
आ
पडलं पाणी तर हेच पियाला होईल.
डोंगरात वाडा बसलाय आज. तर ही भांड्याची मांडणी आहे, त्या मांडणीतनं आता बाण आहे आपली भांडी बाहेर काढते.
एकदा पिलं होतं. हा हवन तेच काढाय धरायला लागत. पाणी ओतून दिलं त्यातलं
तर आता हे असं पाल दिले आणि त्याच्यातच आता आपल्याला रात्रभर राहावं लागेल. आता पाऊस किती येतो आणि किती नाही. आमदार पण येऊन गाडी बसलाय जरा निवाऱ्याला.
जाऊ दे कुठं जाते पाण्याला. ती बी बादली दोन लावाय पाहिजे होती. इथलं आहे आंघोळीला पाणी, पण हे पालाच धरायचं पियाचं.
आता पाण्याला तरी कुठं जायचं?
पालाचं नवं पाणी आलं.
सागर जातो का पाण्याला तुम्हाला?
होय.
हा
पालाचं म्हणलं नवं पाणी आलं ते.
हा
हा उलट चांगलं आहे पाणी. नवं पाणी ते
अगदी फिल्टर बसणं पण भारी पाणी मस्त बाकी.
आता वरण ते नवंच येतं की बरं आबा.
आज हेच पाणी प्यायची वेळ.
किती बादली दोन.
तर बा नाही ना इकडं आपला पितळाचा हांडाच लावला डायरेक्ट इकडं वळचणीला तणावीला पाण्याच्या, आणि आता तेच पाणी प्यायचं.
मग काय आता कुठं असं पाण्यात
आता काय करायचं, हे असं येईल असं दिवस काढावे लागतात.
राशा राशा काढायचं.
किती वर्षापूर्वी इथं वाडा आलता होय?
हा 2-4 वर्ष झाली की.
तेव्हा पाणी कुठलं पेल तू? <laughs>
पाणी होय जराचं पेलं होतं इथं खालनं नळीला, तेव्हा पाऊस लय झाला होता असाच. आणि मग त्या जरा असा पाणी बदा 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 वाहत होत, मग त्याच आणलं होतं प्यायला.
कोंबड्या पण आता इथं निवाऱ्याला येऊन उभे राहील ताई. सागर काय म्हणतोय?
सागरला वय सागरला जेवायचं या.
हा भूक लागली म्हणतोय ना.
हा त्याला माहित आता जेवाय द्यायचं या, बिस्किट द्यायचं काय बिस्किट पुडा खाते ना बाबा बिस्किट देते.
मग सागर झोपतोय काय सागर?
नाही मला भूक लागली.
हा ट्रॅक्टर काय हातातच असतो वाटतं.
काय लागली बाबा?
होय सागर? <laughs> तर बाणाने घेतलं पाणी ओतून हांड्यामध्ये.
थोडस राहिलं. अंधवर इथं लावायला पाहिजे होते.
बघूल्यात नाही गं.
कंच्या? ते नाही बोल पाणी ते तुटलेलं.
हे आता वरलं हे पालवलं पाणी, ते बाणा घेते आपल्या हांड्यामध्ये ओतून प्यायसाठी.
2-3 तांबे राहिलं फक्त भरायला.
असं ना,
हे बाकीचं भरलं. आंधीचं पाणी, आंधी
पावसाचं पाणी आता मस्त बाकी.
कागद धुवून भरून
आता लय काळजी पडली होती नाही का पाण्याची?
लय पडली होती. असं वाटलं होतं तर डोंगर उतरून खाली जायचं होतं आणि पाणी डोंगरावर चढून घेऊन यायचं होतं वर. नाही डोंगर उतरून.
आता सध्या आम्ही एकदम उंच डोंगर माथ्यावरच आहे. सागर चालले.
आतमध्ये कोरडं.
अरे हो, <laughs> सागरचं पण पड चढ माल वाढ अंगा असं होती.
सांगा ना, काय तेच तेच काय लावा.
हा, सागर पण असे छोटे मोठे काम करतोच. तर मग या अशा आयडियावर चूल पेटवायची, अंगावर काहीतरी वर घ्यायचं. कारण आता पावसामुळे सगळं ओलं झालं, सरपानं ओलं. तर बाणाने एका काडीत <laughs> चूल पेटावली. वारं लागतंय ना.
आपला एक विचारच असतो की काड्या जास्त नासवायच्या नाही.
होय,
कधी कधी नाचत्यात, पण मग असं वाटतं की एका काडीतच पेटली पाहिजे, कारण येळाला कधी काडी भेटत नाही. एक काडी नसली ना तर त्याच्यावर माणूस नडून राहील असल्या रानच्या वस्तीला. पावसाने एवढं भारी केलंय ना,
वाऱ्याने काड्या लय असतात ना.
मग काय म्हणून जपून पेटवायचे आपण.
म्हणजे बाया माणसा, म्हणजे बाया या सवराती असतात. <laughs> नाही तर आम्ही जर चूल पेटवायला लागलो तर आमच्याकडून लय काड्या जातात फुकट.
नाही म्हणजे तुमच्या आखी पेटी जरी खपली तरी चूल पेटायची नाही.
ते बरोबर अंगावर काहीतरी शाल घेणार, गुंबडे घेणार, चादर घेणार आणि मग बरोबर काडी ओढून आपली चूल मस्त बाकी पेटवून घेणार. किती पाऊस असू नये, किती पाणी असू नये.
पावसाने म्हणलं लय निहार केलं या काम.
हा.
का तर बिराड पाडून दिलं आणि पाऊस आलाय. नाही तर जर का गोड्या बिराड असत
हा. <laughs>
तर चांगलीच दायना झाली असती. माया आक भरलं का काय पाणी? आम्ही बी एक हांडा भरलाय. नाही प्यायचा पाण्याचा एक भरला आम्हाला पण. गाळू गाळू भरलं बाईने.
कोंबड्यांना आई जरा खाया टाकून किती या, त्या पण भिजलीत आई. तर बाणाने घेतली इकडं चूल पेटवून. पहिला चहा पाणी होणार आणि नंतर बाकी काय असेल.
आजच्या दिवसच आहे. हा. सगळं सोबत आहे, कुत्रे घोडी.
राहायला मग कुठं जात आहे? गाव कुठलं?
आता जरा बिराडाचं तिथलं सगळं त्यांचं व्यवस्थित लावून दिलं आणि मग आता चहा पाणी घेतलं आणि मग आलोय मेंढराकडं. तर आमदार पण माझ्या संगच निघालाय. आले होय मेंढर, पावसाने बी झालो होय.
हा, आता काय सांगायचं, पाऊस बिऊस पडला.
<laughs> होय,
तिकडे कसं काय आणते पडली का?
नेमकं म्हणजे पाऊस सुरुवात झाली आणि बिराड लावून झाले, <laughs> थोडंफार भिजलं बिराड.
असं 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 तेवढं तरी.
पाल देत वहिनीची वाय दहीन झाली. हे मामा आहेत आमचं, ह्यांचा आणि आमचा आता वाडा मिळालाय. कसं काय मग भिजलं होय?
आता भिजलं काय पाऊस मारणार आज.
होय, आता ऊन पडलंय.
आता ऊन पडल्यावर मागाशी पाऊस पाऊस आलता पता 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 बिराड भिजली.
बिराड गोडावून खाली उतरावून पावसाने सुरुवात.
नाही भेटलं ते आंबे का आंबिवली होते गावाचं नाव.
कंची?
ती मागची.
कुरोळी.
नाही, आपला मामाचा नाव, आपला वाडा फुटला ती.
आंबेठाण.
आंबेठाण. अगं तिथं तर बिचारे बिराडाच्या मागं ना आमचं बिराड मोर <laughs> बोलायसाठी हो. पण बोलायच नाही भेटलं.
तर
मला तुम्हाला पण भेटली वाटतं. ती म्हणत होती की दादा भेटलं आम्हाला, त्याच्यामुळं थांबली मी. तर म्हणले माझ्या भावाला लय बघायचंय तुम्हाला, भावाचा फोनच लागाना म्हणे होते.
आता किसनने गरमागरम बाण ऐकून चपात्या बनवून घेतल्या आणि बसला किसन आता जेवायला मस्त बाकी.
हो.
थोडा घाबरला असेल ना दाढीत म्हणल्यावर.
पण आमच्या माग होत ना एक बॉडीगार्ड म्हणत, काय म्हणायचं,
<laughs> बरे का?
त्याच्यामुळे नाही घाबरलो आम्ही पण.
कारण पहिल्या वेळेस येताना कुणीतरी एका माणसाने आपल्या महिलांना थोडा काय काय म्हणलं होतं,
वाईट बोलला होता.
म्हणजे खास वाटाने चालता चालता काय आता म्हणतात ना, बोलणाराचं तोंड धरता येत नाही, मारणाराचा हात धरता येतो,
खराब बोल
होय,
असं आहे ना. काय त्याला पटलं ते बोलला, असं आहे, ज्याला पटाय ज्याला म्हणजे प्रत्येकाचे काय म्हणतात ना, हे वेगळं असतं ना.
बोलला नाही.
प्रत्येकाची एक विचारधारा वेगवेगळ्या असतात.
हा विचार हे वेगळे असतात.
तर
ते काय झालं होतं, मागं बरं गुढी झाली होती
हा,
आता कसं झालेलं आहे,
आणि मग मागं बरं गुढी असल्यामुळं मामीला मध्ये बोललं ते.
आता काय झालेलं आहे, आताच्या कलियुगात पाप करणारे जास्त येतं आणि पुण्य करणारं कमी येतं. त्याच्यामुळं का ते पापानेच बोलला होता तो माणूस, असं झालं.
तरी असे लोक आपल्याला भेटतातच.
मस्त आहे ना.
पावसाने भिजले ना चांगलं. तुम्ही पण कुठं होता पावसात?
पावसा उभं राहिलो काय दोन चपात्या मारतो आता.
रानात गडे भिजला पण आणि दिवसभर चालाय पण लागतंय, त्यामुळं माणूस भुक्यालतंय आणि मग बिराडावा आल्यावर काय भेटल ते खाते या. तर मस्त बाकीच बाणाने पण अगदी चुलीवरच्या गरमा गरम चपात्या भाजलेल्या किसनला खायला भेटल्या. अगदी सकाळचं कालवण आणि आताच्या गरमागरम चपात्या, अगदी भुकाची आणि जेवणाची गाठच पडली म्हणायचं.
मग काय
होय,
ना
भुकाची आणि <laughs> त्यामुळं मस्त बाकी जेवण चाललं किसनचं पण.
बुकाची जेवणाची गाठच पडली या.
आज कालवांचा काय बेत का नाही अजून बेत केला?
हो करायचंय ना.
होय, तरी काय आता अंधार पडणार थोड्या वेळात.
हा आता काय बटाटा वांग बघते, काय करायचं मला.
<laughs> दररोजचं काय असेल ते आपलं.
हा वाटत येतं नाही आता.
सागर, तू देवाला नाही गेला भाऊ भाऊ संग?
आता एवढ्या रातचं कुठं लावायचं त्याला, झोप आहे पण
तर आता गावा वाड्यातली माणसं माऊलीच्या दर्शनासाठी गेली ते आळंदीला.
हाय जवळ आले म्हणून जात या. आता गेलं चाले आपण इथं 5 2-4 महिने राहिलो तरी नाही जायला गावल्या कामाने.
<laughs>
आणि एवढा तुम्ही गेलत वाटतं, तुम्ही गेलत पण आम्हीच नाही, मी ना अर्चना गेलो दोघी.
घेतलं होतं दर्शन. आणि एक दिवस मी इकडं रान बघायला आलो होतो एक 8-10 दिवसापूर्वी. त्या टायमाला इथं आळंदीमध्ये माऊलीचं दर्शन घेतलं.
काय कावान होय सागरला बघा आता कावान चाकून बघायचं या. हा
तर आता देववाली पण आल्याच्या नंतर
कसले चांगलं वाटतं.
मस्त बाकी जेवायला बसू.
सागरायचं आहे कसलं कालवाने
सागर कशी काय चव लागली?
चांगले चांगले
हा कुणी कालवण बनवले?
चांगलं
आणि
वाय. तर आता बाकी मेंढरातलं काम राहिले, दूध पाणी काढायचं, ते आता करून घेतो काम.
ये आता याच्या बरोबर मला चांगलं म्हणल्याबद्दल एक मुख दिलंय. अय उठून उठून अरे बाजूला उभा राहा उभा राहा.
ते काम आता उरकून घेतो आम्ही. तर असं बाणायचं सागरचं चालतंच,
माझं पिल्लू
एकामेकाला भेटायचं, एकामेकाला मुका द्यायचा. आता बाण ऐकून बरंच गाणं शिकला. काय काय शिकला सागर?
सांगा गाणं काय तिकलं तू सांगा आम्हाला.
पिपाणी वाजवतो कोवळा
हा
कावळा पिपाणी वाजवतो गाणी बसल्या गंपनी.
आणि दुसरं
<laughs> आणि काय असं म्हणायचं काय ना, कावळा कोकत आड्यावरी मामा मुराळी घोड्यावरी,
<laughs>
नाही, मला नाही त्यातलं.
तसलं नाही येत ना. बरं कावळा पिपणी वाजवतो मामा मामीला नाचावतो. हा म्हण आता म्हणला होता तरी म्हणतो नाही.
नाही.
हा मग कोणतं आवडतं मग तुला? त्याला दुसरं आवडतंय वाटतं आता.
कसलं?
कसलं रे बाळा?
भाऊ पिपाणी वाजवली,
कोणी
पिपाणी वाजवली, गोड्या बसले
घोड्यावर बसलेली पिपणी वाजवली वाटतं.
भाऊ.
दूध काढायचं जायचं उठा आता आम्हाला, तुम्ही इथं बसा, तुला प्यायला दूध आणतो. सागर जेवून झोपला आता. आत्या ती कधी येते ते काय माहिती.
तर आता त्यांना पण यायला टाइम होईल, तर म्हणलं आपण घ्यावं जेवून.
भुका लागल्या ते, कारण सकाळी जेवलेलो, सकाळी 10 वाजता जेवलो या.
किसनराव तर गेला थोडा जेवून.
ते थोडं नाही सगळं जेवून गेलं ते पूर्ण.
हा अरे बाणाने शिजवून सोलून बटाट्याचं हे कालवण मस्त बाकी असं बनवलंय, अगदी रबडीचे.
धर अर्चना तुला
तर अर्चना बाणाय आम्ही हाय आता बिराडाव. मग कसं काय आज अर्चना मेंढराला चराय भेटलं?
लय भेटलं चराय, लय भेटलं.
हा होय.
हा बसा मग काय
हा बस आता काय बसतोय का जेवायला?
तुम्ही, आम्ही मग करू का सुरुवात? आम्ही बसू का म्हणलं?
हा बसा बसा, घ्या देवाचं नाव.
पहिली माणसं म्हणायची घ्या देवाचं नाव जेवाय बस.
कधी बायांना पण जेवायचा मान दिला पाहिजे. आता मला मस्तपैकी ताट बनवून दिले, पण आता त्यांचं चाललंय जेवण.
बायांना मान दिला पाहिजे म्हणजे काय आम्ही काय उपाशी राहतो?
नाही बरं, आता तुम्ही अगोदर बसला, आम्ही दररोज अगोदर बसतो आणि मग तुम्ही बसता जेवायला. तर आज मस्तपैकी बाया पण बसलेल्या आहे जेवायला. इकडं दूध पण तापते. कसं काय आज अर्चना शिजवलेल्या बटाट्याचं कालवण?
एक नंबर, एक नंबर आहे.
हा होय,
बस जेवाय
तुम्हाला कुठं काढलं पावसाने?
मध्येच गावातला निम्या अर्ध्या रस्त्यात मध्ये.
हा असं ना, अगदी बाण आणि बटाट्याचं कालवण मस्त बाकी बनवले. लय भारी कालवण झालं.